भारतीय जनता पार्टीच्या राज्यातील संघटनात्मक निवडीचे काम पूर्णत्वाकडे चालले असून मंगळवारी प्रदेश कार्यकारिणीने 58 जिल्हाध्यक्ष पदांची घोषणा भाजप प्रदेश निवडणूक निर्णय अधिकारी चैनसुख संचेती यांनी केली. वादातील 20 जिल्हाध्यक्षपदांच्या निवडी अद्याप जाहीर केल्या नाहीत. त्यामध्ये कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, नाशिक याचा समावेश आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्यात घेण्याचे आदेश दिले असल्याने भाजप जिल्हाध्यक्षपदी निवडीवर त्यांची छाप पडली आहे. भाजप एकनिष्ठ असलेल्यांना जिल्हाध्यक्षपदांची संधी देण्यात आली आहे, तरी काही ठिकाणी भाकरी फिरवली आहे. दुसऱ्या पक्षातून आलेल्या काहींना जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी सम्राट महाडिक यांची निवड झाली आहे. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि भाजपचे आमदार अमल महाडिक यांचे ते बंधू आहेत. सातारा जिल्हाध्यक्षपदी अतुल भोसले, कोल्हापूर पूर्व जिल्हाध्यक्षपदी राजवर्धन निंबाळकर, कोल्हापूर पश्चिम अध्यक्षपदी नाथाजी पाटील, सांगली शहर अध्यक्षपदी प्रकाश ढंग यांची निवड झाली.